दुपारच्या सत्राचे बरेच वक्ते आणि पाहुणे इथे पोचलेले नाही आहेत, जे आजच्या या सत्राचे प्रत्यक्ष श्रोते असण्याची शक्यता होती. आणि आज माझ्यासमोर काही निवडक मित्र आणि विद्यार्थी असे श्रोते आहेत. कोणत्याही कवितेसाठी एक आपला कल्पित वाचक असतो आणि कोणत्याही भाषणासाठी एक कल्पित श्रोतासुद्धा असतो आणि त्याला आपण उद्देशून आपलं वक्तव्य करत असतो. आजचं माझं वक्तव्य अशा एका कल्पित श्रोत्यासाठी आहे असं मी समजतो, कारण मूळ जो मजकूर मी तयार केलेला होता तो बऱ्याचपैकी मोठा होता आणि असं सांगितलं होतं की 6 वक्ते आहेत आणि 6 वक्त्यांना फक्त 10-10 मिनटं आहेत आणि 10 मिनिटानंतर घंटा वाजवली जाईल आणि नंतर 2-2 मिनटं आणखी मिळणार होती. तर मी आजच्या संयोजकाचे आभार मानतो, त्यांनी मला इथे बोलवलं, पण त्याहीपेक्षा मी आभार त्यांचेही मानतो जे आज इथे उपस्थित नाही आहेत. कविता महाजन, सचिन केतकर आणि नितीन रेंडे हे इथे आलेले नाहीत, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला जास्त अवकाश वेळेचा दिलेला आहे. मित्र हो, ट्रान्सलेशन पावित्रा असं या परिसंवादाचं द्विभाषिक जे नाव ठेवलेलं आहे त्याच्या पाठीमागे उदात्त अशी चलाखी आहे की नव उदार मतवाद आहे हे मला काही कळायला मार्ग नाही. पण पवित्रा हा जो शब्द आहे त्याचा शब्दार्थ कोशात अर्थ असा येतो की ढब, थाट, डौल किंवा आविर्भाव किंवा भूमिका. त्यातला भूमिका असा मी गृहीत धरतो, त्यांना अपेक्षित असावा. पण द्विभाषिक ठेवण्यामागे भाषेचं क्रिओलायझेशन आणि राजकारण आहे आणि त्याच्यात आपण फार पडू नये. आणि त्याचं मी पोस्टमॉडर्निझमचाही अतिशय खंदा मनापासूनचा विरोधक आहे. याचं कारण असं आहे की मी क्रिओलायझेशनवर 1 मिनटं बोलतो आणि पुढची 26 मिनटं मी माझं निबंध वाचतो. गॅट करारावर आपण सह्या करून जो मूर्खपणा केला, त्याच्यानंतर ग्लोबलायझेशनची जी मोठी लाट सुरू झाली, त्यानंतर बाजार पोचला आपल्या देशामध्ये आणि बाजारासाठी आपण जगभर त्यांच्यासाठी एक सपाट भाषेसाठी भूमी त्यांना हवी होती, ती करण्यासाठी मुभा दिली.
आपण असं बघितलेलं आहे गेल्या 6-10 वर्षात जगभरातल्या अनेक खंडांमधल्या भाषा अतिशय सफाईनं, अतिशय व्यवस्थापूर्वक, स्किमॅटिकली संपवलेल्या आहेत. आफ्रिका खंडातले जे 25 देश आहेत, फ्रँकोफोनी देश आहेत, त्यातले आपल्याला ही उदाहरणच आहेत की तिथल्या भाषा आता संपलेल्या आहेत. एकूण 70 ज्या 7,000 भाषा आहेत त्यातल्या 3,000 भाषा येत्या काही वर्षातच संपणार आहेत. आपल्याकडे नवीन उत्पादनं येत आहेत, जगभरातली उत्पादनं, जॅपनीज आहेत, जर्मन आहेत, अमेरिकन आहेत, ब्रिटिश आहेत, आणि त्याबरोबर त्यांच्या जाहिराती येत आहेत. त्यांच्याबरोबर तुम्हाला असा आग्रह धरला जातो की प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना आता रोमन अंक शिकवायचे आहेत, आता देवनागरी अंक शिकवायची गरज नाही. काही दिवसांनी रोमन अंकांची सवय झाल्यावर या मुलांना पूर्ण मराठी देवनागरीतली त्यांच्या मातृभाषेतली वाक्य न शिकवता त्यात काही इंग्रजी वाक्य चालतील, इंग्रजी शब्द चालतील असं म्हटलं जातं. पुढे पुढे फक्त उभयान्वयी अव्यय आणि काही क्रियापद याच्यावर भागवलं जाणार. आणि नंतर मग ठंडा ठंडा कूल कूल किंवा दिल मांगे मोर अशा देवनागरीतली किंवा रोमन अक्षरातली देवनागरी भाषा आपल्याला सवयीला लावते. मूल जेव्हा 10-11 वर्षाचं होतं 2016-17 पर्यंत, तेव्हा त्याला मराठीऐवजी ही अशी मधली भाषा जी अत्यंत हेंगाडी भाषा ज्याला म्हणता येईल, नेमाडे त्याला हेंगाडी भाषा म्हणतात, तर ती भाषा शिकायला सुरुवात होते. आणि पुढच्या 10 वर्षात 2025 पर्यंत त्या भाषेचं काय मातेरं आपण करतो हे आपल्याला बघायला लागतं. त्यामुळे आपण जेव्हा जाणीवपूर्वक ट्रान्सलेशन पावित्रा वगैरे म्हणतो ना, त्याच्यात मला ते दिसायला छान आहे, ग्राफिक खूपच सुंदर आहे, त्याच्याबद्दल मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. परंतु आपण जाणीवपूर्वक भाषेसाठी किती गंभीरपणे खोलवर प्रयत्न करतो याचा आपल्याला विचार करायला हवा. असो, मूळ निबंधातला काही भाग मी वगळत पुढचं वाचत जाणार आहे. मित्रो, बायबलच्या सुरुवातीलाच एक गोष्ट आहे, ती गोष्ट मी सांगत नाही, टॉवर ऑफ बेबेलची गोष्ट आहे. राजा झेऊस होता, देवांचा राजा तो झेऊस होता. त्याला हे पटलं नाही की खाली पृथ्वीवरचे लोक असा एक टॉवर बांधतायत आणि त्या सगळ्या लोकांची भाषा एकच आहे, जगातल्या सगळ्या लोकांची भाषा एक आहे, जुन्या करारातली गोष्ट आहे. आणि मग तो टॉवर हळूहळू बांधत नेताना वर त्या राजाला असं कळतं की बापरे, आता हे लोक आता आपल्यापर्यंत स्वर्गापर्यंत येणार, हे काय बरं नाही.
तर तो काय करतो, तो खाली येतो आणि त्यातल्या एकाच्या कानात काहीतरी बोलतो, नंतर आणखी एका दुसऱ्याच्या कानात बोलतो. परिणामतः काही वेळेतच असं होतं की प्रत्येकजण आपापल्या समूहाची स्वतंत्र भाषा तयार होऊन त्याच्यात स्वतंत्र भाषेत बोलायला लागतो आणि जगभर असंख्य भाषा निर्माण होतात. त्यातल्या फक्त 7,000 भाषा आता शिल्लक आहेत. दर 1.5 दिवसाला एक भाषा जगातली संपते. भारतातल्या विशेषतः अंदमान आयलंड्सवरच्या जेवढ्या भाषा आहेत त्या जवळपास संपलेल्या आहेत. सेंटिनली एक शेवटचा वारला, तो आता 70 वर्षाचा म्हातारा आहे, तो गेला की ती एक आणखी एक भाषा त्यातली जाणार आहे. पण तुम्ही आम्ही जी आत्ता मी मराठी बोलतो तुमच्याशी, ती काही माझी भाषा नाही, भाषा शिकायला लागते. ही भाषा मी शिकलोय, ही अर्जित केलेली भाषा आहे. वर्जेश जी भाषा बोलतो ती त्याची घरातली वेगळी भाषा आहे, किंवा प्रवीण बांदेकर बोलतो किंवा जयंत पवार बोलतो गिरगावातली, ही प्रत्येकांची आमची वेगवेगळी भाषा आहे. पण सामायिकपणे आम्ही एका भाषेत बोलतो. याचं कारण असं आहे की आपण जन्मापासून भाषांतर करायला शिकत असतो. तुम्हाला माहिती आहे की मूल जेव्हा कुठलीही भाषा शिकलेलं नसतं तेव्हा ते भूक लागली हे कसं सांगतं, किंवा मला फार चोंबाळू नको हे कसं सांगतं. त्यामुळे आपण एक भाषा विशिष्ट चिन्हांसह स्वीकारत आणि त्याचं भाषांतर करत जन्मापासून त्याचा वापर करत असतो भाषांतराचा. बायबलचं अगदी सुरुवातीचं पहिलं वाक्य आहे की in the beginning was the word, की विश्वाच्या प्रारंभी फक्त काय होतं तर एक शब्द होता. पण माझं असं म्हणणं आहे की शब्दाच्या आधी एक ध्वनी असतो, ध्वनीच्या आधी भावना असतात आणि भावनांच्याही आधी विकार असतात. विकारांना नाद असतो, आवाज असतात, टाहो आणि चित्कार असतात. त्यामुळे ही कोणतीही भाषा माहीत नसलेलं मूल जेव्हा त्याच्या एका भाषेतून त्याला काय म्हणायचं हे संप्रेषित करीत असतं आणि आपला भाषांतराचा असा संदर्भ घेत असतो. कुठल्याही भाषांतराच्या चर्चेसाठी, भाषांतर मीमांसा समजून घेण्यासाठी काही प्रश्न उपस्थित करायला लागतात. भालचंद्र नेमाडे असं म्हणतात की काही प्रश्न त्यांनी असं सांगितले की भाषांतर कशासाठी करायचं, कशाचं करायचं, भाषांतर हे शास्त्र आहे की कला आहे, त्यासाठी व्युत्पत्तीची आवश्यकता असते की प्रतिभेची, व्युत्पन्नतेची, व्युत्पत्तीची म्हणजे व्युत्पन्नतेची आणि व्यासंगाची याची गरज असते का? भाषांतर मूळ भाषेतल्या सारखंच असलं पाहिजे का ते भाषांतरित आहे हे वाचकाला कळलं पाहिजे, दिसलं पाहिजे?
किंवा भाषांतरासाठीची काही पूर्वतयारी असते का? आता हे सगळे जे प्रश्न असतात हे कोणी चर्चा करायची, तर याची शास्त्रीय चर्चा करण्यासाठी वैयक्तिक गुणदोषांच्या आणि कबुली जबाबांच्या साक्षीच स्वतः भाषांतरकारांनी देणं आवश्यक असल्याने याबद्दलची उत्तरं स्वतः भाषांतरकारांनी देईपर्यंत भाषांतर मीमांसा अंधारातच राहते. नशिबाने आम्ही सगळे प्रॅक्टिसिंग भाषांतर इथे, प्रॅक्टिसिंग ट्रान्सलेटर्स इथे आहोत आणि तरीही आम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथं देता येणार नाही. त्यातली काही मोजकी मी देण्याचा प्रयत्न करतो. ती देण्या अगोदर मी थोडंसं मी काय केलं ते सांगतो, कारण त्याच्यातून सुद्धा काही प्रश्नांची उत्तरं मिळतात का ते बघता येतं. मी औरंगाबादमध्ये जन्मलो आणि तिथंच पुढची काही दशकं तिथे राहिलो. 2-3 दशकं मी तिथे काढली. हा काळ ना माझ्यासाठी अतिशय उपकारक असा होता, कारण औरंगाबाद हे गेली अनेक शतकं बहुसंस्कृतिकतेचं अतिशय उत्तम उदाहरण राहिलेलं आहे. उत्तरेतनं असंख्य वेगवेगळे आक्रमक तिथे आले, राहिले. म्हणजे राजपूत आले, मुघल आले, वेगवेगळ्या धर्मांचे लोक तिथे आले आणि ते राहिले. आणि अशा धर्म आणि जाती आणि वर्गांच्या काटछेदावर जेव्हा 20व्या शतकातला आणि 21व्या शतकाच्या सुरुवातीचा मुलगा तिथे असतो, त्याला तिथे असण्याचे काही फायदे होतात. मला माझ्या भागात बहुभाषिक मित्र होते, ज्यांची मातृभाषा म्हणजे ज्या गल्लीत मी राहायचो, उर्दू, हिंदी, गुजराती, सिंधी, पंजाबी अशा वेगवेगळ्या होत्या. रमजानच्या पहाटे आम्ही झोपेत फकीरांची गाणी ऐकत होतो. म्हणजे 3:30 वाजता, आणि करायचो पण आम्ही रोजे ठेवायचो. सकाळी मैं भी रखूंगा रोजा मुझे भी जगा जा, असा आमचा तो फकीर म्हणत जायचा. शेजारी वैष्णवांचं देऊळ होतं आणि त्याच्यात दरवर्षी उत्तरेतून येणारे लोक असत. ते गौड सारस्वत लोक कृष्णलीला करायचे, ते मी बघत होतो. मुशायरे तिथे व्हायचे, बडे बडे उर्दू कवी तिथे ऐकायला मिळायचे. यामुळे माझी हिंदी उर्दूतल्या साहित्याशी ओळख झाली. विशीत असल्यापासूनच या भाषांमधल्या गद्यांची आणि कवितांची मी भाषांतर करू लागलो होतो. व्यक्तिशः मला एकच मिनिट. व्यक्तिशः मला मी कवी असल्यामुळे कवितेची भाषांतर करायला जास्त आवडतं. लयीच्या प्रेमापोटी सुद्धा मला कविता जास्त भाषांतर करायला आवडतात. स्वतः मला गोडबोल्यांच्या नवनीतातल्या कविता वाचत राहणं, झपूर्झातल्या तबल्याच्या मात्रा शोधणं हे रिकामपणचे छंद आहे. जेव्हा काहीही वाचायला नसतं तेव्हा मी शब्दार्थ कोश वाचत असतो.
कारण पुपुल जयकरांनी लिहिलेल्या इंदिराबाईंच्या एका चरित्रात असं म्हटलं होतं की बाईंना खूप वाचायची आवड होती, वडिलांकडनं तो वारसा मिळालेला होता. आणि जेव्हा पुपुल जयकर किंवा कपिला वात्स्यायन त्यांना काही पुस्तकं पुरवायच्या नाहीत तेव्हा त्या काय करायच्या की त्या डिक्शनरीज काढायच्या आणि त्या वाचत बसायच्या. तर असेही वाचन चांगलं करणारे पंतप्रधान भारताला लाभलेले आहेत. आजकालचे पंतप्रधान मला वाटतं फक्त सेन्सेक्स वगैरे वाचत असतात. मी हिंदी ज्येष्ठ कवींच्या कवितांबरोबरच समकालीन तरुण कवींच्या तिशीतल्या कवितांची पण भाषांतरं केली. इंग्रजीत उपलब्ध असलेल्या Nicanor Parra, Yevtushenko, Tadeusz Różewicz, Darwesh, Neruda, Cardenal अशा कवितांची माझ्यापुरती भाषांतरं केली. म्हणजे 200-300 कवितांची कृष्णकुमार, उदयप्रकाश आणि पामुक यांच्या एकेका पुस्तकाची अशी भाषांतरं मी ह्या 30 एक वर्षात केलेली. आता पुन्हा पहिल्या सुरुवातीच्या प्रश्नांकडे वळतो. भाषांतर आता सुरुवात अगदी उद्घाटनाच्या भाषणात काळसेकर म्हटले तसं कुठली साहित्यिक कृती, कविता किंवा भाषांतर हा एक राजकीय हस्तक्षेप असतोच आणि भाषांतराची सुद्धा स्वतःची काही राजकारणं असतात. आता त्यातलं एक राजकारणात हे मला सांगितलं गेलं की राजकारणावर बोल, पॉलिटिक्स ऑफ translation हा एक मुद्दा तुझ्या निबंधात असू द्या असं मला महेशनी दरडावून सांगितलं होतं, म्हणून हा एक मुद्दा इथे सांगतो. त्यातलं एक उदाहरण असं सांगतो की 19व्या शतकाच्या मध्यापासून मराठीत अतिशय वेगाने ट्रान्सलेशन्स, भाषांतरं यायला लागली होती. तुम्हाला माहिती आहे की मराठी आधुनिक युगाचा सगळा पाया जो आहे तो मराठी या सुरुवातीच्या भाषांतरकारांनी घातला असं म्हटलं जातं. आणि त्यात राजकारण काय होतं, तर राजकारण असं होतं की मुंबई विद्यापीठ सुरू झाल्याबरोबर मराठीचा समावेश तिथे झाला होता. 2 वर्ष झाली आणि निकाल अत्यंत वाईट लागले म्हणून असं ठरवलं गेलं की मुंबई विद्यापीठात मराठी विषय नसणार. ही गोष्ट त्या काळातल्या धुरीणांना खूप लागली होती. विशेषतः त्या काळात रानडे मुंबईत न्यायमूर्ती होते आणि न्यायमूर्ती रानडेंनी मग खूपच गंभीरपणे ते घेतलं, कारण मुलांना पुस्तकच नव्हती, मराठी पुस्तकांचा अभाव हे निकाल कमी लागण्याचं कारण होतं. मी हे पूर्ण त्याचा एक मोठा इतिहास आहे आणि काय झालं ते आपल्याला माहिती आहे की रानडेंनी नंतर 30 वर्ष अविश्रांत मेहनत करून इतकी केली की त्यांच्याकडे कोणीही ते आजारी असताना भेटायला आले की ते एक भेंडोळ द्यायचे आणि याचं एक भाषांतर करून आण असं म्हणायचं. 30 वर्षात त्यांनी 8,500 वेगवेगळ्या पुस्तकांची भाषांतरं केली किंवा करून आणली.
त्याच्यावर एक मोठा निबंध पण लिहिला, a growth of Marathi literature, म्हणजे मराठी वाङ्मयाची अभिवृद्धी नावाचं ते मोठं गाजलेलं त्यांचं पुस्तिका आहे. याचा दुसरा साईड इफेक्ट किंवा उपफायदा असा झाला की मराठी भाषेत पद्याची परंपरा होती. आपल्याला ह्या भाषांतराच्या एवढ्या मोठ्या उपक्रमातून कादंबरी मिळाली, निबंध मिळाले, नॉव्हेल ज्याला म्हणतो ते पहिल्यांदा मराठीत आलं, विनोद पहिल्यांदा आला, ट्रॅजेडी पहिल्यांदा आली, पत्रव्यवहार याचा एक विशिष्ट ढाचा किंवा शिस्त जी नव्हती ती आपण ब्रिटिशांकडून घेतली. असे अनेक साहित्य प्रवाह मराठीत आणण्याचं काम ह्या भाषांतराच्या राजकारणाने केलं. हे थोडक्यात, आणि हे आपण कॉपी केली होती हे उघड आहे की जगभर ब्रिटिशांनी जो मॉडर्निस्ट कल्चरल अजेंडा असं ज्याला म्हणतात की प्रबोधन केंद्री, विज्ञान केंद्री विचार जगभर पोहोचवण्यासाठी त्यांनी जगभर अशी भाषांतराचे उपक्रम केले होते. त्यातला आपण तोच जवळपास नक्कल केली होती आणि ती अतिशय अनुकूल अशी नक्कल होती. दुसरा असा एक मुद्दा असा होता की भाषांतर हे दोन किंवा एक किंवा अधिक स्रोत भाषांमधून आपल्या भाषेत होत असतं तेव्हा दोन संस्कृतींमध्ये संवादाचा, संस्कृती संपर्काचा सेतू आपोआपच बांधला जातो. याच्यात एक थोडं अवतरण थोरात म्हणतात ते देतो की हा एकूणच दुय्यम दर्जाचा उपक्रम नसून अत्यंत गुंतागुंतीचे सामाजिक राजकीय संदर्भ असलेला गंभीर आणि गुंतागुंतीचा उपक्रम आहे. आता इक्विव्हॅलन्स वगैरे म्हटलं जातं की ह्या संस्कृतीतला शब्दाला अर्थ त्या संस्कृतीतल्या शब्दाला आहे की नाही, त्याच्यावर इक्विव्हॅलन्स असं म्हटलं जातं. ते आजकाल काही फार पाळलं जात नाही. त्यामुळे भाषांतरकार स्रोत संस्कृतीचे विश्वभान आणि संकेतव्यूह स्वसंस्कृतीच्या संदर्भात समजून घेऊन ते त्याचे अर्थनिर्णय करतो. आता यानंतर थोडा एक मुद्दा पेच आणि पूर्वतयारीचा घेतो. पूर्वतयारीबद्दल दोघंही बोलले आणि विशेषतः प्रफुल्ल शिलेदारांनी स्वतःच्या अनुभवातून एका भाषांतरासाठी किती वेगळ्या प्रकारची पूर्वतयारी करावी लागते ते सांगितलं. त्या संदर्भात असं मी असं म्हणतो की समान सामाजिक वास्तव मांडू शकता येईल अशा कोणत्याही दोन भाषा पुरेशा समान असूच शकत नाही. मुळात भिन्न समाजात भिन्न जगं नांदत असतात आणि ती जगं परस्परांहून पूर्णतः भिन्न असतात. त्या जगांवरच्या खुणचिठ्ठ्याही, लेबलसुद्धा वेगवेगळ्या असतात. भाषा आणि संस्कृतींना परस्परांशिवाय अस्तित्व नसतं. त्यामुळे स्वभाषेत होणारं भाषांतर हे त्या भाषेच्या विशिष्ट सांस्कृतिक मूल्यांमध्येच संकेतबद्ध असतं. त्यामुळे दोन भाषेतले संकेत घटक हे पूर्णांशाने कधीही सारखे असू शकत नाही. याची उदाहरणं वीणाताईंनी पण आपल्याला पुरेशी दिलेली आहेत.
कवितेच्या बाबतीत ही गोष्ट तर आणखी कठीण होऊन बसते. एझरा पाऊंडचं मला वाटतं कोणीतरी एक अवतरण वापरलं तर तो असं म्हणतो की एखाद्या कवितेचं भाषांतरात दोनच गोष्टी होऊ शकतात. एकतर ती भाषांतरकर्त्याची स्वतंत्र अभिव्यक्ती ठरते किंवा एखाद्या मूर्तीची हुबेहूब पण एकच बाजू दाखवणारं द्विमित चित्र तयार होतं. So all poetic art is technically untranslatable, only creative transposition, म्हणजे स्थानांतरणच फक्त is possible, शक्य असतं. मी आणखी काही मुद्दे गाळून पुढे जातो आणि पुढच्या मुद्द्यावर येतो पूर्वतयारीच्या. एक मल्याळी मराठी लेखकांसाठीचं कार्यशाळा काही दिवसांपूर्वी झाली आणि त्यावेळेला मी तिथे गेल्यावर मला लक्षात असं आलं की भाषांतरकाराला स्रोत भाषेतल्या संस्कृतीतले बारकावे समजून घेण्यासाठी, भाषांतर करायच्या संहितेसाठी, प्रत्यक्ष भाषांतर सुरू करण्यासाठी चिकाटी असल्यास दीर्घकालीन अभ्यासाची मदत होऊ शकते. तिथं केरळचे एक लिंग्विस्ट, भाषाशास्त्रज्ञ चिन्मय धारूरकर मला भेटले आणि त्यांच्याशी बोलल्यावर मी सांगितलेला हा मार्ग अधिक प्रशस्त आहे हे अधोरेखित झालं. कारण आम्हाला अनेक अडचणी होत्या आणि मल्याळम समजून घेताना त्या ध्वनींसह अर्थ समजून घेणं हे कुठल्या मार्गाने शक्य आहे. त्याचप्रमाणे मी तुर्कीतून एक भाषांतर केलं, तुर्कीतून इंग्रजीत आणि इंग्रजीतून मराठीत, तेव्हा मला काय करायला लागलं त्याबद्दल थोडं सांगतो. मी हे पुस्तक मुळात केलं कारण ते मला अतिशय आवडलं होतं, कारण त्याच्यात ते कादंबरी पामुकची माय नेम is red ही चित्रकलेविषयीची कादंबरी आणि चित्रकलेत मला रस आहे. मी भारतीय आणि फारसी लघुचित्रकलेच्या इतिहासाविषयीचं सुरुवातीला एक लहानसं पुस्तक मिळवलं. मग फारसी कला परंपरा, त्यातले चित्रकार, फारसी चित्रकलेवर मंगोल शैलीचा त्या काळात पडलेला प्रभाव यावरची पुस्तकं मिळवून वाचली. नंतर GM Shaikh, Ghulam Mohammed Shaikh यांनी लिहिलेलं एक मोठं भारतीय लघुचित्र शैलीच्या इतिहासाचं एक पुस्तक वाचलं. माझा एक फारसी मित्र अली रेझा मुरादी, त्याच्याकडनं मी तुर्की, फारसी हे सगळी चित्रांचे कॅटलॉग्स, लघुचित्रांचे कॅटलॉग्स घेतले, कवींचे पुस्तकं घेतून, हाफिज वगैरे, आणि ती वाचून काढली. आपल्याकडे युमा पठाणांनी त्या काळातल्या फारसी बखरींवर काम केलेलं ते पुस्तक वाचलं. स्वतः पामुकची काही पुस्तकं वाचली, इस्तानबुल, इतर पुस्तकं ज्यातून मला इस्तानबुल आणि तुर्की कळेल पूर्ण. अशाप्रमाणे मी जवळजवळ 22-23 पुस्तकं सलग आधी भाषांतर प्रत्यक्ष सुरू करायच्या अगोदर वाचली आणि 16 वगैरे असे शब्दार्थकोश, पर्यायकोश असे सोबतीला घेतले आणि मग मी भाषांतर सुरू केलं.
आता हे भाषांतर प्रत्यक्ष करताना मी जी काही सोबत बाजूला वाचण्यासाठी जी पुस्तकं होती त्यातही अकबरनामा, अकबराची पत्र, बाबरनामा वगैरे, अल्बयुलनचा भारत अशीच पुस्तकं, हेलन ऑफ ट्राय वगैरे गोष्टींचं वाचन, बायबल. त्या काळात मी कुराण पूर्ण वाचून काढलं मराठीतलं, कारण कुराणाचे खूप संदर्भ होते. अशा अनेक गोष्टी वाचून झाल्यानंतर सुद्धा प्रत्यक्ष भाषांतरात काही अडचणी होत्याच. एकतर 16व्या शतकातल्या कथानकाचा संदर्भ होता, त्यामुळे बॉटल असं लिहिलं तर त्याचं भाषांतर तत्कालीन मराठीत काय करणार आणि आत्ताच्या मराठीत काय करणार. किंवा जंगल या शब्दाचं जंगल असं भाषांतर नाही करता येत, तो इंग्रजी शब्द आहे. किंवा विपिन हा अगदीच संस्कृताइज्ड शब्द आहे, असं नाही करता येणार. किंवा त्यात वेगवेगळे चित्रकार आहेत, ते चित्रकारांच्या कोटी अशा आहेत की आपण painter, artist, illuminator, gilder, illustrator, miniaturist या सगळ्यांसाठी आपण एकच मराठी शब्द आहे चित्रकार. तर मग त्यासाठी मी वेगळे वाटतील, नवे वाटतील, पण ते जुनेच मराठीतले शब्द तयार करून मी वापरले. म्हणजे वर्खचित्रकार असा एक शब्द वापरला किंवा सुवर्ण, वेगवेगळे असे त्यासाठी मराठीचे शब्द तयार मी केले, नक्षीचित्रकार वगैरे. काही ठिकाणी भाषेची गंमत करता येते का, मितव्यय मराठी भाषेचा खूप मोठ्या दीर्घ पल्ल्याच्या इंग्रजी वाक्यांची मराठी करताना लहान वाक्य करता येतात का हे केलं. की his intellect was his wealth असं एक वाक्य होतं. तर मी असं केलं की त्याची बुद्धी हीच त्याची मत्ता होती. की आहे ना एक शब्द, त्याचे दोन तुकडे करून पूर्ण एक वाक्य आपल्याला भाषांतरित करता येतं. तर त्याला बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद ते वाचून झाल्यावर सुद्धा वाचकांनी दिला. पूर्वतयारीसाठी आणखी काही गोष्टी भाषांतरकाराला माहिती असल्या पाहिजेत असं मला वाटतं. म्हणजे ज्या भाषेत आपण भाषेतून भाषांतर करतो त्या भाषेचा थोडा इतिहास तुम्हाला माहिती पाहिजे. संस्कृती संपर्कांचे, संकर संकेतांचे संदर्भ माहीत असणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ तुम्ही हिंदीतून भाषांतर करत असाल तर तुम्हाला तुलसी आणि कबीरांपासून समकालीन साहित्यापर्यंत एक हिंदी वाङ्मयाचं ढोबळ चित्र तुमच्या डोळ्यासमोर पाहिजे. तुम्हाला त्या हिंदी संस्कृतीतल्या चैती, ठुमरी, कजरी, चौपाया, दोहे यांचे संदर्भ माहिती पाहिजे. म्हणजे भाषांतराच्या संहितेला तुम्ही काळाच्या आणि अवकाशाच्या एका मितीत ठेवून ओळखू शकता. मित्रो, मी फार लांबवतो असं मला वाटतंय, पण मी बऱ्यापैकी एक चार मुद्द्यांचा तरी परामर्श घेऊ शकलो असं मला वाटतं. शेवटी दोन गोष्टी सांगतो, भाषांतरकाराच्या दोन गोष्टी सांगतो आणि थांबतो.
दारा शुकोह नावाचा जो युवराज होता, औरंगजेबाचा भाऊ, त्याची गोष्ट आहे. त्यांनी हा बहुभाषक होता, त्याला खडी बोली, अवधी, संस्कृत अशा भाषांचा तो पंडित होता. त्यानं 52 उपनिषदांचं भाषांतर पर्शियनमध्ये करून घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं सिरिये अकबर, म्हणजे खूप महान असं गूढ या नावाचं त्यांनी ते भाषांतर केलं. गंमत अशी झाली की हे भाषांतर ऑंक्तील ड्युपेरा नावाचा एक पॅरिशियन म्हणजे फ्रेंच एक प्रवासी भारतात होता, त्याच्या ते हातात पडलं. त्याला ते फार इंटरेस्टिंग वाटलं, अतिशय रोचक वाटलं. मग 1801 साली त्याने त्याच्या पद्धतीने ते फ्रेंचमध्ये केलं आणि फ्रेंचमध्ये केल्यानंतर 9 वर्षांनी ते कच्चा मसुदा शॉपेनहायमरच्या हातात पडला. ते पडल्यानंतर तो वेडा झाला. तर म्हटलं हे कुठून आलं, तर हे भारतातून आलं. 19व्या शतकाच्या सुरुवातीला 1805 ते 1809च्या दरम्यान जगाला असं कळलं की भारतात अशा प्रकारच्या साहित्याचा मोठा खजिना आहे. तर भाषांतरकाराचं हे असं हो अर्धच मिनिट भांडार जगाला पोहोचवण्यासाठी असा एक हे एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. पण भाषांतरकाराला ह्या त्याच्या सख्ख्या भावानं मारून टाकलं आणि त्याचं कारण एकच होतं की त्यांनी भाषांतरं केली होती एका दुसऱ्या धर्मातल्या ग्रंथांमध्ये. दुसरी गोष्ट, लहानशी गोष्ट सांगतो की सारामागो आपल्याला सगळ्यांना आवडणारा पोर्तुगीज लेखक आहे, जुजे सारामागो. त्याचा एक जिओवान्नी पोर्तिरो नावाचा भाषांतरकार होता आणि त्यांनी केलेलं सारामागोचं शेवटचं भाषांतर होतं ब्लाइंडनेस. ब्लाइंडनेसचं तो भाषांतर करत असताना त्याची दृष्टी हळूहळू अधू होत चालली आणि ते विशिष्ट औषधं घेऊन तो जो परिणाम होत होता त्यामुळे त्याला दिसणं कमी होत चाललं. आता अशा अवस्थेत त्याच्यासमोर दोन पर्याय होते की औषधं बंद करून आहे ती दृष्टी आणि मिळेल ते आयुष्य स्वीकारायचं, किंवा औषधं घेऊन दृष्टीच्या बदल्यात जगण्याच्या शक्यता वाढवायच्या. त्यानं पहिला पर्याय स्वीकारला, त्यामुळे त्याचं भाषांतर पूर्ण झालं, ते त्याने पूर्ण केलं आणि ही कादंबरी अंधत्वाबद्दलची होती. त्यानंतर जिओवान्नी मरण पावला. मला वाटतं भाषांतरावरची निष्ठा ऐहिक इच्छांपलीकडची जर असेल आणि या कोटीची असेल तरच भाषा आणि समाज जगू शकतो. थांबतो. धन्यवाद.